बांधायचं नाही, ही अडकवायचं.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय तुळजापूरला परडे आणायला.
इथं बघा सगळे टेम्पोत बसले.
सगळे टेम्पो चाललोय आम्ही. पावसामुळे कागदी बांधलाय सगळे.
आता पहिल्यांदा कुठं जायचं?
आता पहिल्यांदा जायचं बाळाच्या खंडोबाला. बाळाच्या खंडोबाचं दर्शन करायचं, तिथनं परत तसंच तुळजापूर, तुळजापुरात परडी घ्यायची, दर्शन करायचं आणि तिथून परत सरळ येरमाळा येडेश्वरीचं दर्शन करायचं आणि तिथून परत सोनादेवी
येडा.
झाली झाली.
काळभैरवचं दर्शन करायचं.
कोण नाही आता.
चला भेटू मग बाळाच्या खंडोबात गेल्यावर परत. तोपर्यंत
बाय.
अंबाबाई माऊली सुखाची ग सावली, येडाबाई माऊली सुखाची ग सावली, अन सोन्याची खाण मला गावली माऊली सोन्या. नमस्कार मित्रांनो, दर्शन हाय कर. आम्ही आलो आता बाळाचं खंडोबा दर्शन घ्यायला. पाऊस चालू आहे टिपका आणि त्यांना हे कार्यक्रम आम्हाला दोघाला बहीण भावंडाला लावले.
कारभारी काय आला नाही तर त्यांना कार्यक्रम आहे आणि आम्हाला पण अचानकच कार्यक्रम आला.
मला म्हणलं जावा तुम्ही तुमच्या तुमच्या पार्टीत, <laughs> म्हणून आलो इकडं.
<laughs> भेट बघा आलंय बाळ आलंय, चाललोय आता आम्ही दर्शन घ्यायला.
आता
तर चला घेऊयात दर्शन आपण. योगेश भाऊन घेतलंय दर्शनला.
दर्शनला म्हणते खाऊ पाहिजे दर्शनला.
घेऊ घेऊ घ्या आता खाऊ.
आपण येताना कुरकुरे घेऊ. काय घ्यायचं दर्शन तुला?
पाऊस चालू आहे बघा. काल दिवसभर होता नाही, काल काल नव्हता पाऊस आहे का नाही, रात्रीपासून चालू झालाय.
रात्रीपासून चालू झालाय. रात्री एक दोन वाजल्यापासून चालू आहे पाऊस. पुढचं दाखवा.
असं केलं पुढचं दिसतंय.
केलं का चालू?
हम्म.
श्री क्षेत्र खंडोबा बाळे. आता आपण पायऱ्या चढायला लागलेला आहे खंडोबाच्या. चला आज जाऊन दर्शन घेऊया देवा.
नाही दर्शन ते आम्ही दर्शन घेऊन महाघरी आलोय. तिथं बघा योगेश भाऊन दर्शन
झाले आमचं दर्शन आता. आता तुळजापुराकडे रवानगी करायची. अजून काही नेहमी लोक आतमध्ये जायते, आम्ही आलोय बाहेर. पाऊस चालू आहे.
आम्ही घेतलं पटकन दर्शन.
पटकन दर्शन, आतनं दर्शन झालं विशेष म्हणजे एकदम देवाच्या पायाचं, त्यामुळे खूप समाधान वाटलं. आमच्या दर्शननं पण दर्शन घेतलं.
दर्शन बघतो दर्शन दर्शन झोपूत ना आता उठलाय दर्शन.
दर्शन काय घ्यायचं तुला खायला? त्याला खायला घ्यायचं पण मोठं पत्रच भेटत नाही कुठं. दुसरं घ्यायचं का काही?
हाय ते पुढं दुकान आहे.
चला मग जाऊ आता तुळजापुराकडे.
ते बघा कसा आबाळ आलाय.
पावसामुळे गर्दी कमी आहे का?
हम्म. तर चला आता भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय व्हिडिओ ते करायला येणार नाही ते, कारण तुळजापूरमध्ये भर भरपूर गर्दी असते.
पाव काढून देत नाही ते,
हा आणि गर्दी पण असते. आता पाऊस पण तिथं असेल लय.
लय पाऊस येतो तिथं. मोबाईल ठेवतो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. दर्शन बघ इकडं बाय कर.
पप्पा पण आल्यात आहे. पप्पा काय अजून दर्शन घेतलं नाही पप्पानं, बाहेर आतमध्येच आहेत. आम्ही आलो आपलं पटकन. तर चला बाय बाय मग.